आहोत. आपल्या शेतामध्ये जी तूर आहे त्या तुरीमध्ये नेमके रिझल्ट्स मागील ज्या तुरीच्या फवारणीचे जे रिझल्ट्स होते कसे राहिले आणि आता जे पुढील फवारणी घेणार आहोत त्याचे रिझल्ट्स काय राहतील किंवा काय घटक राहतील आणि उद्देश काय राहील हे समजण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जसं तुम्ही इथे पाहू शकता, आपल्या येथील तूर ही फुले आणि शेंगांमध्ये या स्टेजमध्ये आलेली आहे. आता सध्या आपल्याला करायचं काय आहे, कोणत्या घटकांवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे हे समजून घ्या. सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला रस शोषक कीटक आणि अळी, उंटअळी किंवा लष्करी अळी किंवा ज्याही प्रकारच्या अळ्या तुमच्या शेतामध्ये दिसून येतात अशा अळींचं आपल्याला नियंत्रण करायचं आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसऱ्या फवारणीमध्ये हाच एक मुख्य उद्देश आहे की अळीचं आणि रसशोषक कीटकांचं नियंत्रण. आता हे करत असताना कोणते घटक वापरावे हे समजणे गरजेचे आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे की रसशोषक कीटक हे आपण कशा पद्धतीनं कंट्रोल करू शकतो. जसा इमिडाक्लोप्रिड हा एक घटक आहे किंवा तुम्ही प्रोपेक्स सुपर हा जो एक प्रॉडक्ट आहे तो सुद्धा वापरू शकता, ज्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात रसशोषक कीटकांचं नियंत्रण करायला मदत होईल. प्लस आपल्याला अळीचे जे नियंत्रण करायचे आहे ते लॉंग ड्युरेशनसाठी करायचे आहे, त्यामुळे आता चौथी फवारणी करायची नाहीच आहे, आपल्याला तो पैसा वाचवायचा आहे. त्यासाठी आपण इथे काय करत आहोत तर क्लोरांट्रानिलिप्रोल म्हणजे जे कोराजन माहिती आहे किंवा एक्सपोनस हे सुद्धा खूप चांगलं प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला फ्लुबेंडामाइट जो टाकुमी नावाने प्रॉडक्ट माहिती आहे सर्वांना. त्यानंतर आपल्या इथे इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे, तो लिक्विड फॉर्मॅटमधला आणि आपल्या इथे उपलब्ध असलेला शेवळ्यांच्या फॉर्मॅटमधला म्हणजे सॉलिड ग्रॅन्युअल्स फॉर्मॅटमधला, या दोन प्रकारच्या इमॅमॅक्टिन बेन्झोएटचा तुम्ही वापर करू शकता. परंतु जो लिक्विड फॉर्मॅटमधला करताय त्यामध्ये नोवालुरॉन असलं पाहिजे, ज्यामुळे आपल्याला लॉंग ड्युरेशन म्हणजे जवळपास वीस दिवसाचं आपल्याला कंट्रोल भेटेल. तर हे झाले अळी आणि रसशोषक कीटकांचे नियंत्रण. त्यानंतर आपल्याला कंट्रोल करायचं आहे ते आपल्याला कंट्रोल नाही, आपल्याला आपल्या येथील जी शेंग आहे त्या शेंगीचं आपल्याला साईज म्हणजे जो दाणा आहे त्या दाण्यांचा आकार वाढवायचा आहे. आता आकार वाढवायसाठी आपल्याला एक महत्त्वाचं असते की जे जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे ते अपटेक झाले पाहिजे. सोबतच जी मोठ्या प्रमाणात होणारी जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे ती योग्य होणे, या सर्व घटकांवर लक्ष देणे गरजेचे आहे. त्यासाठी इथे जिब्रेलिक ॲसिडचा वापर केलेला कधीही चांगला राहील, कारण की जिब्रेलिक ॲसिड हे ऊसाच्या पिकं जे घेतात त्यांना माहितीच आहे की कशा पद्धतीचे त्याचे रिझल्ट आहे. दोन कांड्यांमधील अंतर वाढवण्यासाठी जिब्रेलिक ॲसिड प्रसिद्धच आहे. त्यामुळे तेच इफेक्ट आता सध्या इथला जो तुरीचा जो दाणा आहे त्या दाण्याची साईज वाढवायला हा मदत करणार आहे. आणि सोबत जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत जे जमिनीतून सुद्धा अपटेक होणार आहे आणि सोबतच आपण जे वरून देणार आहोत त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते चांगले दिसून येतील. यानंतर जो चौथा घटक आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे महत्त्वाचा तेरा झिरो पंचेचाळीस आणि सोबत कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेटमुळे चकाकी येते, सोबतच आपल्याला जो तेरा झिरो पंचेचाळीस आहे, जो नायट्रोजनस फॉस्फेट आहे, जो पोटॅश उपलब्ध होऊन राहिला तो आपल्या येथील दाण्यांना आकार वाढवून देईल, सोबतच आपल्या तुरीचे जे उत्पादन आहे ते सुद्धा चांगलं करून देईल. म्हणून हा जर तुम्हाला हे चार प्रॉडक्ट जर तुम्ही या फवारणीमध्ये घेतले तर कदाचित आपल्या येथील जी शेवटची फवारणी आहे, जी टर्निंग पॉईंट राहील, ती आपल्याला चांगले रिझल्ट देऊन जाईल आणि यामुळे कदाचित आपलं उत्पन्न सुद्धा वाढलेलं दिसून येईल. तर हे होते आपल्या येथील तिसऱ्या फवारणीचे पुढील नियोजन. तोपर्यंत आपल्या ArthSheti YouTube चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल तर जरूर विचारा. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या तुरीची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.